ठाकरेंचे 13 पैकी 5 ते 6 आमदार शिंदेंच्या संपर्कात, खासदार हे फसलेल्या सभेवरून उदय सामंतांचा दावा. रत्नागिरी शहरामध्ये रविवारी ठाकरे गटाची सभा झाली. या सभेला जास्त लोक न आल्याचा दावा निलेश राणे आणि मंत्री उदय सामंत यांच्याकडून केला जातोय. यावरून सामंत यांनी ठाकरे गटाकडे 13 आमदार आहेत, त्यातील 5 ते 6 आमदार एकनाथ शिंदेंच्या संपर्कात आहेत असा दावा केलाय. रत्नागिरी शहरामध्ये महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचाराच्या सभा प्रभागनिहाय झाल्यात. प्रत्येक सभेला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या तोडीचं मताधिक्य रत्नागिरी जिल्हा नक्की देईल, नारायण राणे यांना लोकसभेत नक्की पाठवू असा विश्वास सामंत यांनी व्यक्त केला. काल एक कॉर्नर सभा झाली, त्या सभेची परिस्थिती पाहिली तर तेथे किती खुर्च्या होत्या असा सवाल करत रत्नागिरीत आल्यानंतर कोकणच्या विकासासाठी काय करणार आहोत हे मुद्दे आवश्यक होते, परंतु रिफायनरीला आमचा विरोध राहील अशा प्रकारचे वक्तव्य करण्यात आलं असा टोला सामंत यांनी लगावला. केंद्र शासनाला रिफायनरी व्हावी यासाठी एकीकडे पत्र देता, तुमचे आमदार रिफायनरीला समर्थन देतात तर खासदार विरोध करतात, नक्की तुमची भूमिका काय असा सवाल सामंत यांनी ठाकरेंकडे उपस्थित केला. ठाकरे गटाकडे 13 आमदार आहेत, त्यातील 5 ते 6 आमदार एकनाथ शिंदेंच्या संपर्कात आहेत, 2 ते 3 खासदार आहेत ते पण संपर्कात आहेत असंही सामंत म्हणाले. आज किंवा उद्या शिवसेनेच्या उर्वरित जागांवरील उमेदवार एकनाथ शिंदे जाहीर करतील असंही सामंत यांनी स्पष्ट केलंय.